त्यांनी साताऱ्यात घेतली. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की पत्रकार आणि आता डिजिटल मीडिया हे फार वेगवान झालेलं आहे आणि पूर्वीसारख्या ज्या बातम्या वर्तमानपत्रातनं दुसऱ्या दिवशी यायच्या त्या आता सेकंदामध्ये जगभर आणि सगळीकडे प्रसारित होतात. आणि अशा ह्याच्यामध्ये पत्रकारिता जी आहे फार जरा म्हणजे जबाबदारीनं आपल्याला ती पार पाडायला लागते, वस्तुस्थिती आहे. कारण एखादं पण चुकीची बातमी जर सोशल मीडियावरनं कुठे जरी गेली किंवा डिजिटल मीडियावरनं जरी कुठे गेली तरी त्याचा लगेच वेगळा परिणाम हा समाजामध्ये होतो. आणि अशा ह्याच्यामध्ये ही आपली संघटना काम करते आहे. माझ्या मनापासून संघटनेला शुभेच्छा, माने साहेबांना शुभेच्छा. त्यांचे सर्व जिल्ह्यातील जे सहकारी आहेत ते नेहमी जिल्ह्याच्या विविध प्रश्नांसाठी प्रयत्नशील असतात किंवा जी सत्य बाजू आहे ती बाहेर यावी, लोकांपुढे यावी आणि अशाच पद्धतीनं सातारची जी पत्रकारितेची जी परंपरा आहे ती राखत आपल्या संघटनेनं काम करावं अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि कार्यशाळेला मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
पत्रकार संघटना महाराष्ट्रातर्फे सन्मान सोहळा व जिल्हास्तरीय पत्रकार कार्यशाळा सन्मानपत्र. आदरणीय राजा माने साहेब, आचार्य बाळशास्त्री जांभेकर, सुधारककार गोपाळ गणेश आगरकर, लोकमान्य टिळक यांचा पत्रकारितेतील वारसा आपण यशस्वीपणे व निरपेक्षपणे गेली 35 वर्ष अखंडपणे चालवत आहात. महाराष्ट्रात चांदा ते बांदा आपण पत्रकारितेच्या माध्यमातून नवा अध्याय स्थापन केला आहे. ग्रामीण भागातील पत्रकारांना न्याय देण्यासाठी आपण आजही अखंडपणे कार्यरत आहात. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या राजधानी सातारा जिल्ह्यातील आम्हा सर्व पत्रकारांना आपला सार्थ अभिमान आहे. साहेब, आपण डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना स्थापन करून 12,000 पेक्षा जास्त संपादक पत्रकारांना एकत्र करून महाराष्ट्रात पत्रकारांची एकी दाखवून दिली आहे. आपली संघटना महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा व दिल्लीपर्यंत पोहोचली आहे. आपल्या नेतृत्वाखाली पत्रकारितेत नवा इतिहास घडेल हा सार्थ विश्वास आहे. आपण करीत असलेल्या या अमूल्य योगदानाचा आम्हा राजधानी सातारा जिल्ह्यातील डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या सर्व सभासदांना अभिमान आहे. आपल्या भावी वाटचालीस शुभेच्छा. माननीय श्री संतोष शिराळे, जिल्हाध्यक्ष, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना सातारा जिल्हा व सर्व पदाधिकारी व सदस्य. धन्यवाद.
आदरणीय राजा माने साहेबांचा मानपत्र देऊन सन्मान होत आहे सातारा जिल्हा डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या माध्यमातून, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये डिजिटल मीडिया संपादक, डिजिटल मीडियाची व या पत्रकारांच्या समस्या अडचणी यावर चळवळ उभी केली, त्यांचा खऱ्या अर्थाने आज मान सन्मान होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून टाळ्यांच्या कडकडाट त्यांचा सत्कार करावा.
प्रगती पाटील मॅडम, मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाचा राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार 2024. मॅडमसाठी एकदा जोरदार टाळ्या.
एक मिनिट सर, समोर सगळे सगळे सर, एक मिनिट.
पोर्टल्स आहेत, तर डिजिटल मीडियाला कुठेतरी डिजिटल मार्केटिंगची आपण जोड द्यावी असं एक माझं संघटनेपुढे मागणी आहे, जेणेकरून आपल्याला दारोदार जाहिराती मागण्यासाठी जाऊ लागू नये, लोकांनी आपल्यापर्यंत यावं. एक साधी सिंपल मागणी. कारण काय झालंय आता एडिटिंग, आता आपण जेव्हा काम करतो, फील्डवरती जातो, बातमी घेतो, सगळं ओके करतो एक नंबरमध्ये, परंतु आपलं थांबतंय कुठे? कुठे तर आपण एडिटिंग करतोय, काइन मास्टर वगैरे या ॲपचा वापर करतोय. का नाही आपण याच्यामध्ये आपण क्रांती करत नाहीये, याच्यामध्ये आपण पुढे जात नाही, त्यामुळे आपण मागे राहतोय. आपले विचार चांगले आहेत, आपली लेखणी चांगली आहे, परंतु आपण डिजिटली अजून कमकुवत आहे हे आपण मान्य केलं पाहिजे आणि आपण कुठेतरी याच्यामध्ये प्रगती करू तेव्हा आपण पुढे जाऊ. त्यामुळे मला माझी संघटनेकडे एकच मागणी आहे की इथून पुढे ज्या काही कार्यशाळा असतील खरोखरच याच्या संदर्भात असाव्यात की आम्हाला याच्यातून काहीतरी मार्गदर्शन मिळावं, नॉलेज मिळावं. इकडे मंत्री संत्री आले, त्यांची भाषणं ऐकून आम्हाला काही उपयोग नाहीये सध्या. आम्हाला डिजिटली पुढे जायचं आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला संघटनेकडून ही एक मोलाची मदत हवी. धन्यवाद.
मला इथे काम करायची संधी मिळाली. आपण सांगितल्याप्रमाणे इथं आता काम करताना बऱ्याचशा अडचणी येतात. आता शासकीय कार्यालयामध्ये की PRO म्हणून एक माणूस असतोय की पब्लिक रिलेशन ऑफिसर, तर कोणत्याही कार्यालयात गेलं तर आपल्याला माहिती मिळत नाही की तसा कुठल्याच कार्यालयात की माणूस उपलब्ध नाही की त्या शासकीय कार्यालयाचा कोणता कार्यक्रम असेल काय असेल. तर सध्याचं कसं डिजिटल आहे, डिजिटलमुळं आपल्याला कोणतीही बातमी सगळ्यात पहिली पोचवायची असते. तर या संदर्भात थोडंसं प्रशासनाबरोबर बोललं पाहिजे किंवा आपण तिथं पोचता येत नाही. दुसरी एक पाटोळे मॅडमला विनंती माझी राहील की डिजिटल आता जिल्ह्यातले सगळेच इथं पोर्टल किंवा युट्यूब चालवणार आहेत, तर आपल्या कार्यालयामार्फत किंवा आमचे मेल ID की आपण म्हणजे आपणाकडून प्रत्येकाला काही मेलवर माहिती मिळेल का,
हो.
मग त्याची काही रजिस्ट्रेशन प्रोसेस असेल तर आपण थोडंसं माहिती दिली.
नाही नाही नाही, काहीच नाही. मी आता बोलताना सांगते.
गोष्टीसाठी आलेली आहे. ह्या एका गोष्टीसाठी माझ्याकडे वेळ आहे. बोलू द्यात लोक का, तर नुसतंच आम्ही बोललेलं ऐकून जाणं हा कार्यशाळेत अभिप्रेत नसतंच. मुळात समोरच्या काय समस्या आहेत ह्या समजून घेणं, त्याच्यावरती विचार मंथन होणं हे आवश्यक असतं. म्हणून मी निवांत बसलेली आहे. मगाशी त्या दादाला भूक लागली तशीच मलाही लागलेली होती, पण तरीही तुमचे प्रश्न मी अन्नाचे घास समजून पोटात ढकलले. तर आपण आहे ना या सगळ्या गोष्टींवरती विचार करू. आपल्यामध्ये एक डिसेन्सी आली पाहिजे, डिग्निटी मेंटेन प्रत्येक क्षेत्रानं केली पाहिजे, असं माझं फार ठाम मत आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी मगाशी तुमच्यासाठी मदतीला मी सांगितलं, ऍक्रेडिटेशनचा विषय निघाला. ऍक्रेडिटेशनच्या बाबतीत तुम्हाला मी एक सांगते की ऍक्रेडिटेशनचा खपावरती सर बराच काळ विभागीय राज्य अधिस्वीकृती समितीचे सदस्य राहिलेले आहेत. इव्हन माझ्यापेक्षाही जास्त सरांना या सगळ्या गोष्टी माहिती आहे. जे इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाला आज ऍक्रेडिटेशन लागू आहे. पण हे होत असताना त्यात पण सगळ्यांनाच मिळतं का, तर त्यातही कोटा आहे. मग आता तुम्हाला का नाही, तर कुठंही डिजिटल मीडियाचं रजिस्ट्रेशन नाही. पहिले आपण नोंदणीकृत झालो पाहिजे, स्वीकृती त्यानंतरचा प्रश्न आहे, आणि आधी स्वीकृती त्यानंतरचा टप्पा आहे. आधी नोंदणीकृत झालं पाहिजे. म्हणून आपल्या प्लॅटफॉर्मकडनं जी मागणी असली पाहिजे, ज्याच्यासाठी प्रयत्न असले पाहिजे, ते जसं प्रिंट मीडिया RNI कडे रजिस्टर्ड असतो, इलेक्ट्रॉनिक मीडिया रजिस्ट्रेशन असतं, तसं डिजिटल मीडियाचं रजिस्ट्रेशन हवं. कुठंतरी एका शासकीय यंत्रणेबरोबर तुमची नोंदणी झाली की मग तुम्ही या सगळ्या DIOच्या पेन याच्याशी रिलेटेड गोष्टींमध्ये येता. आता मगाशी सांग काय दोन ग्रुप का, तर दादा रे हे बरेचदा आहे ना अनुभवावर आधारित पण असतात. अनुभवावर आधारित म्हणजे फार कटू अनुभव मीही घेतलेली आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये काम करत असताना. सुदैवानं आपल्याकडे मला तो अनुभव आलेला नाही. प्रेस कॉन्फरन्स ज्या वेळेला बोलवली जाते आपण येतो. आता DIO ज्या गोष्टी रजिस्टर्डच नाही, सर माझा मुद्दा पण समजून घ्या प्लीज. शासनाची DIO म्हणून काम करत असताना माझी मर्यादाही समजून घ्या आपण. की मला असेच युट्यूब मीडियावाल्यांनी प्रश्न विचारला, वेगळ्या दोन जिल्ह्यांमध्ये हा माझा अनुभव आहे. मॅडम, ओ मॅडम थांबा थांबा थांबा. हो म्हटलं मी थांबते. हा मला फोन नाही आला, मला सांगितलं नाही तुम्ही. म्हटलं सांगितलं नाही बाबा, मी काय ओळखलं नाही म्हटलं. पण ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी काही प्रत्येकाचा चेहरा मला माहिती असतो असं नाही. दर 3-4 वर्षाला आमची बदली होत राहते, नवीन नवीन माणसं असतात. तुम्ही कुठल्या मीडियासाठी काम करता? तर मी अमक्या अमक्या मीडियासाठी काम करतो. सॅटेलाइट चॅनल आहे का म्हटलं मी.
सॅटेलाइट चॅनल काय असतं? म्हटलं चॅनलचं नाव काय? बरं, आजकाल नावं पण अशी झाले, ते सॅटेलाइट चॅनल आहे का, ते काही साप्ताहिक आहे का किंवा आणि काही आहे का, हे काही कळून येत नाही. हा, नाही नाही म्हणे यातलं नाही. मग मी थेट सांगितलं, माझा जॉब काही तुमच्याशी रिलेटेडच नाही, तुम्ही या भाषेत मला भर रस्त्यात अडवून कसे काय प्रश्न विचारता? विचारू नयेत ना. म्हणजे म्हणून मगापासनं मी प्रत्येक व्यासपीठावर पत्रकारांच्या लेहजा या गोष्टीवरती फार भर देते, कारण येणारे अनुभव आहे ना अतिशय कटू असतात. सांगलीत एका ठिकाणी असताना असेच आपले डिजिटल मीडियावाले एक जण होते आणि त्यांनी आहे ना सर, ग्रामसेवक जो आहे तो ग्रामसेवक कुठेतरी बाहेर जात असेल, तिथला काहीतरी लोकल प्रश्न असेल, मला माहित नाही काय प्रश्न होता, तर त्यांनी काहीतरी ग्रामसेवकाला प्रश्न विचारला. ग्रामसेवकाकडे कदाचित त्यावेळेला त्याचं उत्तर नसेल, तर त्या ग्रामसेवकांनाही मी काही ओळखत नाही. त्यांनी त्या माणसाला आहे ना ढकललं असं खुर्चीत, त्या ग्रामसेवकाला, आणि खुर्चीत असा बसवला, ते खुर्चीत बसवताना खुर्ची पडली, मागं तो पडला. आपल्या हातात पत्र, मी का तर मी पत्रकार आहे, तुम्ही मला डावलून असे माझा प्रश्न डावलून जाऊ शकत नाही. मुळात आपल्या संकल्पना फार क्लिअर असल्या पाहिजेत की या देशात सगळ्यांना समान अधिकार आहेत, अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे समान पातळीवरच आहे. आपण मीडियात काम करतो किंवा मी मीडियात काम करते म्हणून मला राज्यघटनेनं कुठलाही स्पेशल वेगळा अधिकार दिलेला नाही. म्हणजे मुळात आपण कॉमन पीपल आहोत आणि कॉमन पीपल साठी आहोत. ही जोपर्यंत आपली जाणीव जास्त स्ट्रॉंग होत नाही ना, तोपर्यंत आपण फ्रुटफुल रिझल्ट देऊ शकत नाही. आणि आज या व्यासपीठाच्या निमित्तानं ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास होणं गरजेचं आहे. आपल्या कंटेंट जो येतो, आपल्या कंटेंटवर अभ्यास होणं गरजेचं आहे. म्हणजे आम्हाला सुद्धा, म्हणजे जेव्हा आम्ही सुद्धा आमचं युट्यूब चॅनल आहे किंवा आम्ही फेसबुक आमचं वापरतो, हा, आम्ही प्रिंट मीडियासाठी जी बातमी केली तीच बातमी ॲज it is फेसबुकलाही करतो. प्रत्येक मीडियाचं एक हे ठरलेलं आहे, काय ढाचा ठरलेला आहे, पद्धती वेगवेगळ्या आहेत. ह्या पद्धती आपण कधी शिकणार आहोत की नाही, ह्या पद्धती आपण शिकल्या पाहिजे. कंटेंट कसा मांडायचा. मगाशी मला फार एक गोष्ट आवडली की तुमच्यातल्या एकाचे 1.5 लाखा एवढे सबस्क्रायबर आहेत. मी येता येता फार अभ्यास करायची माझी खरोखर सवय नाही. हा, 2.25 लाख सबस्क्रायबर आहेत. हा, मी मागं पण माझी आणि संतोषची बरेचदा ह्या डिजिटल मीडियावरती प्लॅटफॉर्मवरती खूप चर्चा होते. म्हणजे मी येता येता रवीश कुमारांचं पाहत होते. व्यक्तिगत पातळीवरती मला रवीश कुमार पत्रकार म्हणून आवडतात. हा, मी रवीश कुमारांचं पाहत होते. रवीश कुमार ऑफिशियल चॅनल जे आहे त्या चॅनलचे 1 कोटी 42 लाख सबस्क्रायबर आहेत.
हे कशातनं आलं? बघ, NDTVच्या सगळ्या घडामोडी आपल्याला माहिती आहेत, त्यानंतर त्यांनी काढलेला आहे. हा टप्पा त्यांना का गाठता आला? तर बेसिक आहे कंटेंट. तुम्ही एखाद्या कंटेंटचं विश्लेषण कसं करता, एखाद्या कंटेंटची मांडणी कशी करता, समस्येच्या मुळापर्यंत कसे जाता, ह्या गोष्टी आपण या सगळ्या ह्याच्यातनं शिकल्या पाहिजेत आणि त्या गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजेत. आपण दरवेळेला आम्ही ग्रामीण भागातले आहोत, आम्ही ग्रामीण भागातले आहोत, आम्ही ग्रामीण भागातले आहोत ही री नाही ओढू शकणार. कारण आता ग्रामीण आणि शहरी असं काही राहिलंच नाही, सगळंच ग्लोबल झालं. डिजिटल जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला आपण जागतिक पातळीवर आलो. म्हणजे तुमचा कंटेंट जसा मानमधला कंटेंट एखाद्या मानवासी बघेल, तसा मानमधला जर एखादा माणूस कुठं जगाच्या कानाकोपऱ्यात असेल तर तो माझ्या गावचा कंटेंट आहे म्हणून आत्मीयतेने पाहिल ना. आता आमच्याकडे सांगलीत ते विटा गाव आहे, त्या विट्यातले बरेचसे लोक ते सोनं गाळणार आहेत आणि ते जगभर आहे. आणि विट्यात जे असले डिजिटल प्लॅटफॉर्मवर जे चॅनल्स असतील ते सगळे जगभर पाहिले जातील. तसंच आपले साताऱ्याचं पण आहे, जगभर आपली माणसं आहेत. त्यामुळं माझा आजचा ग्रामीण 500 लोकवस्तीच्या गावातला जो कंटेंट आहे तो जगाच्या पातळीवर जाणार आहे, वाचला जाणार आहे, पाहिला जाणार आहे. आणि त्याचा दर्जा जगाच्या पातळीवर काम करणाऱ्या माणसाला आवडेल असा मी ठेवला पाहिजे. म्हणजे मला अजून माझ्यात किती डेप्थ यायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा विचार व्हावा अशी माझी तुम्हा लोकांना कळकळीने विनंती आहे. जेव्हा आपण दर्जा वाढवू ना त्यावेळेला आपोआप आपण मेन प्रवाहामध्ये सामील होऊ आणि आपण मुख्य प्रवाह व्हायची ताकद तुमच्या हातात आहे, या क्षेत्रात आहे आणि येणारा काळ हा फक्त तुमचाच आहे. त्यामुळं आज संधी आहे. मला मुख्य मानलं जात नाही, मला दुय्यम वागणूक दिली, हे सोडा. मला तिथं जायचंय, मला ती धाव पूर्ण करायची आहे, मला तो टप्पा पूर्ण करायचा आहे. त्यासाठी जे कष्ट, जो अभ्यास घ्यायला पाहिजे, करायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही स्वतःचा दर्जा उन्नतीसाठी, चॅनलचा दर्जा उन्नतीसाठी प्रयत्न करा. आपोआप आपण जागतिक स्तरावरती येऊ आणि आपोआप आपण तिसरा मुख्य प्रवाह म्हणून एस्टॅब्लिश होऊ. ह्याच्यात कालावधी जाईल की नाही, तर कालावधी जाईल. त्या कालावधीसाठी पेशन्स हवेत. आणि खरोखर आपलं तुम्हा सगळ्यांचं बेसिकली खूप मोठं हे नशीब आहे की तुम्हाला राजा माने सरांसारखा चांगला मार्गदर्शक लाभलेला आहे आणि मला खात्री आहे की हा मार्गदर्शक.